आजचा दुसरा दिवस, वाजले 10:33 आणि जस्ट आता झालं आंघोळ विंघोळ, म्हणजे त्या लोकांची. आता आमची आंघोळ बाकी आहे.
या लोकांची नाही, फक्त याची झाली.
चाय पिऊया. तर चाय पिऊन घेऊया आणि चला आजचा ब्लॉग कसा होतोय बघूया. 10:33 झाले, आता पूर्ण दिवस आपलाच आहे आणि आज रात्र आपलीच आहे. चला.
2,000 years later.
आंघोळ विंघोळ झाले आणि वाजलेत 12:30. आता बघू, आता अस्मितचे मम्मी पप्पा येतात आहेत जेवायला, भूक लय लागले आम्हाला आणि कॉन्ट्री आमची उरलीच नाही, सर्वांचे पैसे संपले.
मी तेवढं पैसे वाढवत त्यांना.
याला भूक लागले. बघू आता जेवणाचं, मम्मी पप्पा येतात आहेत त्याचे.
ए, इथं दाखव, इथं दाखव.
तर चला बघूया काय होतंय ते बघू. आणि एडिटिंग चालू आहे, एडिटिंग करून घेतो. एडिटिंग नाही आज ब्लॉग नाही येणार, आज येईल, संध्याकाळपर्यंत येईल. लाईक शेअर सबस्क्राईब.
ए अरे, इथं दाखव इथं.
दुसरा दिवस. वडापाव म्हणजे अस्मितच्या आई पप्पांनी आणला वडापाव, ते लोक आलेत आता. Okay done. बाग बघायला चाललो अस्मितचे, म्हणजे बाग आहे, बाग येते तर बाग बघायला चाललोय आता. मम्मी पप्पा आलेत त्याचे, ओळख करून देऊया नंतर. तर बागेत जाऊया. हे बघा बैल दाखवतो, बैल.
काय म्हणू, हात हात लाव लांबून, सॉरी.
असं सर्व गाव आहे तिथं, फुल मस्त गाव आहे.
2,000 years later.
साखर टाकू दे.
अरे, एक गुट तरी दे पहिला स्टार्टिंगच्या.
एक लिंबूने एवढं पाणी सरबत बनवलंय बघा. एवढी भूक लागली आणि टोस्ट खातो. आणि हा बघा, हे बघा टोस्टची पिशवी बघा किती आहे टोस्ट. आता टोस्ट खातोय टोस्ट. चला पुढे बघूया ब्लॉग.
हे बस रा.
डाळीची रेसिपी चालली आहे, रेसिपी बघा. डाळीसाठी कांदा लागतो, टोमॅटो लागतो, मिरची लागते. आर्यन बनवतो डाळ.
आहे ना, मग नवरी वगैरे आपले वाद झालं का?
हा. काय एवढं काय?
हा, खाली टाक. करपल लवकर टाक. टोमॅटो टोमॅटो घेतो, मिरची.
लसूण टाकलीच नाही.
हा, लसूण पण डबल
लसूणची फोडणी द्यायला पाहिजे ना.
मिक्सर हलवते हे काहीतरी. मसाला मीठ नाही टाकला ना त्या हल्ला ह्याच्यावर.
नाही, थांब टाकू आता.
मसाला मीठ टाक.
मसाला काढ, मसाला काढ.
मसाला मीठ.
डब्बा आहे, डब्यामध्ये मसाला आहे. तिखट डबा बनवायची आपल्याला.
काही चवीनुसार सर्व टाकलंय, आता पाणी टाकतात आहेत.
जेवण पाणी झालं आहे आता आणि आता 5 वाजलेत. आता काय करायचं आम्हाला समजत नाही, कारण रात्री आम्ही झोपलो नव्हतो. आता असं झालं की झोपूया आणि थोडं ऊन पण कमी होते, मग क्रिकेट खेळूया. मग झोपतो आणि जेवण तर झालं, झोपतो, मग क्रिकेट खेळूया जरा वेळ 5-10 मिनटं. कच्चू बाय झोपलाय, सर्व झोपले, सर्व ते लोक पण वरती टॅरेसवर झोपले त्या उन्हामध्ये.
जय श्रीराम.
बघूया आता, चला पुढे झोपूया. जस्ट उठलोय, 7 वाजलेत. चाय पिऊन घेऊया, चाय टोस आहे. चला जेवणाचं आता आई चिकन बनवते असं बोलते. चला 10 वाजलेत आणि जेवायला बसलोय आम्ही,
आपण
जेवायला बसलोय. डन. मस्त एक डाळ भात बुर्जी आहे. रात्री ब्लॉग इंडत नाही गेला, असेल झोपलो. आणि आता तिसरा दिवस आजचा आणि आज निघायचं आहे. वाजलेत 10:30, 1:30ची ST आहे. तर बघू ब्लॉग कसा होता. आणि आजचा तिसरा ब्लॉग ह्याच्यातच जोडतोय, कारण काल रात्री तर आम्ही काय केलं नाही आणि आज मी काल ब्लॉग पण विसरलो एंड करायला. तर आता बघू, 1:30 वाजता निघायचं आहे. सर्व गेलेत आंघोळीला. काय कांदे पोहे आणि चहा. मस्त आहे की 11:15 झाले, उठलो, आंघोळ विंघोळ झाले, ह्याची आंघोळ नाही झाले अजून.
ए चल, येतोय का वरती?
तर आता मस्त आहे की कुठे कांदे पोहे खाऊन घेऊया आणि चाय पिऊन घेऊया.
ए.
चला भेटू. वर्षे
किती वाजले?
1:30 वाजले आणि जेवण करून निघायचं आहे. आणि हे अस्मितचे पप्पा,
1:35 झाले.
अस्मितचे पप्पा आहे.
1:35.
सर्वजण आलेत आम्ही. फुल एन्जॉय ब्लॉग. अस्मितची मम्मी पण दाखवतो तुम्हाला नंतर.
गाईस बसलोय बसमध्ये घरी जायला.
गाडी लागली आहे, 3:40ला सुटणार आहे. आता आमची धावपळ झाली आहे सर्वांची. चला let's go let's go, लगेच लगेच निघूया. हा अस्मितचा भाऊ.
Thousand years later.
लोक बाईकने चाललेत, बाईकने चाललेत. आता भेटूया पुढे या लोकांना. चालेल. ही अस्मितची आई आहे आणि तो अस्मितचा मोठा भाऊ आहे. गोवामधून घरी जायला चल
माझ्या थॉट मध्ये गाणं काय चालू आहे माहितीये का?
गाईस निघालोय, बाय चालू आहे, निघालोय. हे लोक इकडे बसलेत.
रोयाला.
मुलीला समोसा घेतलाय. जाता जाता पण आम्ही एन्जॉय करत जातोय.
Thousand years later.
गरम गरम समोसा खातोय, गरम गरम.
आ आ बस बस. कल्याण आपला पनवेलवरून गाडी सुटली आहे. पनवेलला लोक लय उतरले.
ते परत धक्का मारायला लागल. ए, परत धक्का मारायला लागल.
हा. नको नको मारू, बस बस.
कान का फोडून लावडे आणि
काही अस्मित चाललाय दातोलीवरून घरी.
बाय बाय, धन्यवाद, बाय बाय.
नेक्स्ट टाइम लवकरच ट्रिप आणि गावाला खूप मस्त मजा आली.
चला किती येतो.
हा येणार काय जरा मला हवं. हा इथं असं पकडला ना,
चला.
माझी चुकी आहे, माझी चुकी आहे.
हा पाणी धक्का देतोय मला सांग.
चला.
कुठे आहे?
कान फोडून
कुठे गेलं?
येतो परत, येतो येतो.
अरे सर.
अरे तुझ्या आईचं. अरे चल एवढ्या येड धावायची असं काय करतोय?